विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 10वीच्या मराठी विषयाच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्र.20 सर्व विश्वची व्हावे सुखी या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. सर्व कृतींची सोप्या भाषेत मी तुम्हाला उत्तरे कशी लिहायची ते सांगणार आहे. पहा, स्वाध्यायामधील पहिली कृती आहे खालील चौकटी पूर्ण करा. अ संत ज्ञानेश्वर यांनी मानवाच्या कल्याणासाठी केलेली विश्वप्रार्थना म्हणजे पसायदान. आ मानवी सुखदुःखाशी सहृदयतेने समरस होणे म्हणजेच मैत्री. ई सर्वानुभूती भगवत भावो अशी प्रार्थना करणारे संत संत एकनाथ. ई सामाजिक प्रबोधनावर भर देणारे संत संत गाडगे महाराज. आणि उ संत तुकारामांचे जीवनसूत्र परस्पर सहकार्य. दुसरी कृती आहे आकृत्या पूर्ण करा. त्याच्यामध्ये अ आहे अपयशी माणसासाठी संतांनी केलेले मार्गदर्शन. पहा, याच्यामध्ये संतांनी सांगितलेलं आहे धर्मकृत्यांसाठी पैसे खर्च करण्याऐवजी तेच पैसे खर्च करून शिक्षित व्हावे. स्वतःच स्वतःची प्रगती करण्यासाठी पुढे आले पाहिजे. सर्वांनी ग्रंथ वाचन करावे. नेहमी सत्य तेच बोलावे. अशा पद्धतीनं संतांनी उपदेश केला आहे. आकृती आहे संतांना माणसाकडून अपेक्षित असलेल्या आदर्श कृती. पहा, विनम्रता जोपासावी, सहृदय मनाने समरस झाले पाहिजे, परस्पर सहकार्यातून मानवी जीवनाचे कल्याण साधावे, अज्ञान नाहीसे करावे. पुढची ई कृती आहे संतांनी सांगितलेले मैत्रीचे निकष. पहा, मानवी सुखदुःखाशी सहृदय मनाने समरस होणे, दुसऱ्याच्या आनंदात आनंद मानणे, दुसऱ्याच्या दुःखात त्याला आधार देणे, हा आपला आणि तो परका असा भेदभाव न करणे हे संतांनी सांगितलेल्या मैत्रीचे निकष आहेत. तिसरी कृती आहे फरक सांगा. सामान्य माणसाचे मागणे आणि संतांचे मागणे. पहा, सामान्य माणसाचे मागणे वैयक्तिक इच्छा पूर्ण व्हाव्यात असे असते, तर संतांचे मागणे सर्व मानवजातीचे कल्याण व्हावे हे असते. आता सामान्य माणसाचं मागणं स्वतःपुरते मर्यादित असते, तर संतांचे मागणे हे अर्थातच विश्वव्यापक असते. चौथी कृती आहे खालील काव्यपंक्तींचा अर्थ लिहा. अ जे खळांची व्यंकटी सांडू, याचा अर्थ आहे माणसाच्या मनातील दुष्टभाव नष्ट होऊ दे. आ दुरितांचे तिमिर जावो, अर्थ आहे दुरित म्हणजे दुष्कर्म, या जगातून दुष्कर्माचा अंधार नाहीसा होवो. पाचवी कृती आपल्याला दिलेली आहे खालील तक्ता पूर्ण करा, त्यासाठी कंसातील शब्दांचा उपयोग करा. आता कंसामध्ये दिलेले जे शब्द आहेत ते आपण इथे वाचून घ्यायचे आहेत. नम्रता, मैत्रभाव, विश्वकल्याण, स्वप्रयत्न आणि सहकार्य. आता त्याच्यामध्ये अ क्रमांक 1 आहे सर्व विश्वची व्हावे सुखी, अर्थातच हे ही ओळ जी आहे ती संत तुकडोजी महाराजांची आहे. आणि काव्यांशातून व्यक्त झालेली संतांची इच्छा किंवा भावना, आता सर्व विश्वची व्हावे सुखी याचाच अर्थ विश्वकल्याण ही भावना इथं व्यक्त झालेली आहे, म्हणून इथं आपण विश्वकल्याण लिहायचं आहे. 2 दिलेला आहे, अहंकाराचा वारा न लागो राजसा. अर्थातच ही जी काही काव्यपंक्ती आहे ती संत नामदेवांची आहे. आणि या काव्यपंक्तीतून अर्थातच नम्रता हा गुण जो आहे तर तो लक्षात येतो. तिसरा आहे सर्वानुभूती भगवत भाऊ, संत एकनाथांचं ही काव्यपंक्ती आहे आणि याच्यामधून अर्थातच मैत्रभाव ही भावना किंवा इच्छा व्यक्त झालेली आहे. एक एका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ ही प्रसिद्ध काव्यपंक्ती जी आहे तर ती संत तुकारामांची आहे आणि याच्यामधून सहकार्य ही इच्छा भावना व्यक्त झालेली आहे. आता पाचवी आहे, पाचवा काव्यांश आहे स्वतःचा उद्धार करा प्रयत्नाने, संत गाडगे महाराजांच्या या उपदेशाच्या ओळी आहेत आणि याच्यामधून स्वप्रयत्नाचं महत्त्व जे आहे तर ते आपल्याला सांगितलेलं आहे. आता आपण या पाठावरील स्वमताच्या ज्या कृती आहेत तर त्यांची उत्तरं कशी लिहायची हे समजून घेणार आहोत. पहा, प्रश्न सहावा आहे स्वमत, त्याच्यामध्ये अकृती दिलेली आहे. सर्व संतांच्या प्रार्थनेमधील सामायिक सूत्र तुमच्या शब्दांत थोडक्यात लिहा. आता आपण आपल्या भाषेमध्ये हा जो काही पाठ आपण समजावून घेतलेला आहे त्यानुसार आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. पहा, याचं उत्तर लिहित असताना प्रस्तावना सुरुवातीला लिहायची. हे विश्वची व्हावे सुखी हा डॉक्टर यशवंत पाठक यांचा एक वैचारिक लेख आहे. सर्व संतांच्या प्रार्थनांमध्ये विश्वकल्याण हा सामायिक विचार असल्याचं लेखकांनी पटवून दिले आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांच्या विचारांचा वारसा आपल्याला लाभला आहे. संतांच्या साहित्यातून भक्तीबरोबरच समाज कल्याणाचा विचार मांडला आहे. संत ज्ञानेश्वरांपासून ते संत गाडगे महाराजांपर्यंत सर्वच संतांच्या प्रार्थना म्हणजे मानवतेचा आविष्कार आहेत. संतांनी हे विश्वची माझे घर या विश्वव्यापी दृष्टिकोनातून जगाकडे पाहिले, सर्वांना समान मानले, भूतमात्रांवर प्रेम करण्याचा संदेश दिला, मानवजातीच्या कल्याणाचे मागणे परमेश्वराकडे मागितले. जो जे वांछील तो ते लाहो असे संत ज्ञानेश्वर म्हणतात. संत नामदेवांना वाटते की सर्वांच्या मनातला अहंकार नष्ट व्हावा, नम्रपणा यावा, म्हणजे सगळेजण एकमेकाला स्वतःच्या हृदयात सामावून घेतील. संत एकनाथांना सर्वांच्याच ठिकाणी भगवत भाव आढळतो. प्राणी मात्रात मैत्री असली की विश्व आनंदाने राहू शकते. संत तुकारामांनी एकमेकास सहाय्य करीत परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग दाखवला आहे. सर्व संतांनी प्रार्थनांमधून स्वतःसाठी काहीही न मागता अखिल विश्वातील मानवजातीच्या सर्व प्राणीमात्रांच्या कल्याणाचा विचार मांडला आहे. असा आपल्याला सर्व संतांच्या प्रार्थनेमधील सामायिक सूत्र पटवून देता येईल या पाठाच्या आधारे. आता आपल्याला आकृती दिलेली आहे स्वमताची. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. आता याचं उत्तर आपण या प्रकारे लिहायचं आहे. संत ज्ञानेश्वरांच्या पसायदानातील या ओळी आहेत. सर्व प्राणीमात्रांमध्ये मैत्री असली की विश्व आनंदाने राहू शकते, हा विचार या ओळींमधून व्यक्त झाला आहे. या विश्वातील सर्व सजीव म्हणजे माणूस, प्राणी, पक्षी, सूक्ष्मजीव हे सर्व भूत होय. त्याचबरोबर वृक्षवेली यासुद्धा सजीव असल्याने त्यासुद्धा भूत होत. अशा सर्व भूतमात्रांमध्ये परस्परांविषयी जिव्हाळा, प्रेम, आपुलकी, दयाभाव निर्माण झाला पाहिजे, असे मागणे संत ज्ञानेश्वर परमेश्वराजवळ मागतात. जग सुखी व्हायचं असेल तर कोणाविषयीही अपपर भाव निर्माण होऊ नये. सर्वांनी समरस होऊन एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी झाले पाहिजे. जात, धर्म, वंश, प्रांत, भाषा इत्यादी गोष्टींवरून वाद निर्माण करणं, एकमेकांना शत्रू मानणे योग्य नाही. या सर्व बाह्य गोष्टींपेक्षा मानवता या धर्माचे पाईक बनले पाहिजे. मानवता हाच श्रेष्ठ धर्म आहे. या धर्माचे पालन केले तर जग सुखी समाधानी होईल, सर्वत्र आनंद निर्माण होईल. हेच मागणे संत ज्ञानेश्वरांनी विश्वात्मक देवाकडे मागितले आहे. अशा पद्धतीनं या ओळींचा आपण अर्थ लिहायचा आहे. आपल्याला इथे स्वमताची ही कृती दिलेली आहे. या पाठातून तुम्ही काय शिकलात ते तुमच्या शब्दांत लिहा. आपण आता संपूर्ण पाठ आपण अभ्यासल्यानंतर आपल्याला काय याच्यातून शिकवण मिळालेली आहे ती इथं लिहायची आहे. पायाचं उत्तर लिहित असताना आपण कशा प्रकारे लिहायचं ते पाहूया. हे विश्वची व्हावे सुखी या डॉक्टर यशवंत पाठक यांच्या वैचारिक पाठातून संत वाङ्मयातील मानवतेचा विचार परिणामकारकरित्या व्यक्त झाला आहे. मानवता हाच खरा श्रेष्ठ धर्म असल्याचे संतांनी सांगितले आहे. या धर्माचे पालन केले तर सर्व जग सुखी होईल. खरे तर जगात शांतता प्रस्थापित करण्याचा राजमार्ग संतांनी 700-800 वर्षांपूर्वीच सांगितलाय. आज या विचारांची प्रकर्षानं गरज जाणवते. जगातील सर्व धर्म, जाती, वंश, प्रांत, भाषा इत्यादी भेदभावांमध्ये अडकलेल्या माणसाला मानवतेचा धर्म कळलेला नाही, तो समजून घेतला पाहिजे. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागण्याचा विचार आत्मसात केला पाहिजे. सर्वांनी एकमेकांशी प्रेमाने वागले पाहिजे. एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला हवे. परस्परांना सहकार्य करायला हवे. असे झाल्यास एकमेकांविषयी शत्रुत्वाची भावना निर्माण होणार नाही. सर्वत्र शांतता निर्माण होईल. माणसेच माणसांचे रक्षण करतील. विषमतेची भावना नाहीशी होईल. कोणावर अन्याय होणार नाही. न्यायाचे राज्य प्रस्थापित होईल. देव दगडात नसून माणसात आहे. माणसाची सेवा हीच परमेश्वराची सेवा आहे. निरक्षरता, अंधश्रद्धा दूर करून शिक्षित व्हायला हवे. विज्ञानाबरोबर अध्यात्म बरोबर घेतल्यास जग सुखी आणि संपन्न बनेल. या पाठातून हे विश्वची माझे घर या विचारांची शिकवण मिळते. अशा पद्धतीनं छान उत्तर आपण या कृतीचं लिहायचं आहे. विद्यार्थी मित्र, आज आपण या पाठाचा स्वाध्याय इथे पूर्ण केलेला आहे. याच प्रकारचे स्वाध्याय, त्याचबरोबर बोर्डाच्या सर्व प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी तुम्ही Shikuanande हा चॅनेल नेहमी पाहत राहा. धन्यवाद.